पाहत रहा शिवनेरी माझा.
नगर कल्याण महामार्गावर पिंपळगावजोगा फाट्याजवळ कार व ट्रॅव्हल बसचा भीषण अपघात. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मौजे पिंपळगावजोगा ओतूर गावच्या हद्दीत नगर कल्याण हायवे रोडवर पिंपळगावजोगा फाट्याजवळ नगर बाजूकडून कल्याण दिशेला जाणारी मारुती सुझुकी ब्रिझा एम एच त्रेचाळीस सी जी एकोणतीस तेरा व कल्याण बाजूकडून नगर दिशेला जाणारी टेम्पो ट्रॅव्हल्स एम एच सत्तेचाळीस बी एल बेचाळीस एकावन्न बस यांचा भीषण अपघात झाला असून ह्यामधील दोन प्रवासी भाग्यश्री साहबराव गायकर वय अठरा वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, कुसुम मारुती शिंगोटे वय पंचावन्न वर्ष, राहणार बदगी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर जागीच मृत्यू झाले आहे. तसेच चार ते पाच प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: साहिल साहेबराव गायकर वय वर्ष बावीस, राहणार कळंब. साहेबराव रामदास गायकर वय वर्ष बेचाळीस, राहणार कळंब. सविता साहेबराव गायकर वय वर्ष अडतीस, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सुनीता कारभारी हाडोळे वय वर्ष सत्तावन्न, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर हे जखमी असून प्रथम उपचारासाठी जवळील रुग्णालयात रवाना केले आहेत. बस ट्रॅव्हलचे चालक धनंजय स्वपनदास वय वर्ष सव्वीस, राहणार प्रेमनगर व क्लीनर ससोदर सुमितर दास वय वर्ष चाळीस, राहणार प्रेमनगर असे आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे घटनास्थळी दाखल होऊन पुढील कार्यवाही सुरू आहे. शिवनेरी माझासाठी प्रतिनिधी अक्षय डुंबरे, ओतूर.